पिंपळनेर येथे जिजाऊ रथयात्रेचे जोरदार स्वागत. मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान अंतर्गत 18 मार्च ते मे 2025 भोसले गडी वेरूळ ते लाल महाल पुणे या मार्गावर दिनांक 22 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता जिजाऊ रथयात्रेचे आगमन पिंपळनेर बस स्टँड येथे झाले. यावेळी आमदार मंजुळा गावित व पिंपळनेरकरांनी फटाक्याच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर रथयात्रा पिंपळनेर शहरातून मार्गस्थ होत. या मार्गावर विविध समाजातील बांधवांनी जिजाऊ यात्रेचे स्वागत केले. कुंभार गल्ली बाजारपेठेत पंकज ज्वेलर्स तसेच शिंपी समाज मोहम्मदभाई पिंपळनेरवाला व जैन समाजातर्फे रथयात्रेतील सर्वांना सरबताचे वाटप तसेच रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. पुढे गोपालनगर येथे जिरे पाटील समाजातर्फे रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर साई कृष्णा लॉन्स येथे रथयात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर सूर्यवंशी यांचे राजमाता जिजाऊ यांच्या चरित्रावर अतिशय सुंदर व्याख्यान पार पडले. त्यानंतर जिजाऊ रथयात्रा संकल्पक प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे व धुळे जिल्हा मराठा सेवा संघ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साक्री तालुका जिजाऊ ब्रिगेड कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. साक्री तालुका अध्यक्ष सुवर्णा संभाजी शिंदे, कोषाध्यक्ष मनीषा नरहर भदाणे, सचिव मनीषा शांताराम अहिरे, सहसचिव स्मिता अशोकराव पाटील, कार्याध्यक्ष सुषमा अरुण भदाणे, आरोग्य सल्लागार प्रमिला भाऊसाहेब देवरे, प्रसिद्धी प्रमुख कल्पना शिवप्रसाद शेवाडे, उपाध्यक्ष ताराबाई वेडू गांगुर्डे, उपाध्यक्ष मीनाताई पंढरीनाथ देशमुख, प्रवक्ता ज्योती रामराव पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शिका ललिता रघुनाथ जाधव, सहकोषाध्यक्ष रेखा लक्ष्मण पाटील, विद्या सयाजी याडीच यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर जिजाऊ सन्मान पुरस्कार आत्माराम सोनू बिरारीस, सौ मनीषा शिंदे, ललिता जाधव बिरारीस, रेखा लक्ष्मण पाटील, हेमलता बिरारीस, प्रमिला देवरे, प्राध्यापक डॉक्टर योगेश नांद्रे यांना देण्यात आला. त्यानंतर सर्व समाजातील स्पर्धा परीक्षेत यशवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर जिजाऊ रथयात्रेचे संकल्प प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे यांनी रथयात्रेचा उद्देश सांगत सकल बहुजन समाज संघटित व्हावा, बहुजन समाजातील रूढी परंपरा व आजच्या प्राकृतिक विचारांना मराठा सेवा संघ कसा पुढे नेत आहे हे स्पष्ट करा, सर्व समाज बांधवांनी एकोप्याने राहावे, बहुजन तितुका मेळावा, सकल मराठा धर्म वाढवावा असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे आयोजन मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र विनायकराव मराठे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य AB मराठे, ललित मराठे, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, देविदास कुवर, सकल मराठा पाटील समाज बांधव व इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार महेश मराठे यांनी केले, तर प्रास्ताविक सुवर्णा शिंदे यांनी केले. दिनांक 23 एप्रिल रोजी रथयात्रा सकाळी 8 वाजता नाशिक जिल्ह्याकडे मार्गस्थ झाली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
If you have any